ट्रेन पकडताना होणाऱ्या अपघातांच्या संख्येत वाढ होतानाचा दिसतंय. परभणी रेल्वे स्टेशनवर अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. धावती ट्रेन पकडताना एका जोडप्याचा तोल गेला आणि त्यामुळे ते दोघंही रेल्वे खाली आले. मात्र त्याचवेळी आरपीएफ जवानानं प्रसंगावधान राखून या प्रवाशांचे प्राण वाचवले. ही संपूर्ण घटना जी आहे ती सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. आपले प्रतिनिधी सलीम शेख आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सलीम, काय माहिती द्याल याबद्दल अधिक?
सौरभ, खरंच म्हणले तर आता आपण आपण बोलले की रेल्वे धावती रेल्वेमध्ये चलणं आहे खूप धोकादायक, खूप घटना आपल्या समोर येत आहेत. अशीच एक घटना एकोणतीस तारखेला परभणी रेल्वे स्टेशनवर घडलेली आहे. लोकमान्य टर्मिनल टर्मिनल अंजनी एक्सप्रेस हे दोन्ही वयोगट जोडपे हे गाडी धरत होते. निवृत्ती कांबळे आणि श्रीमती यमुना कांबळे. त्यांचा तोल गेला आणि त्या गाडीखाली जात असताना अचानक तिथे उपस्थित असलेले आरपीएफचे निरीक्षक मुकेश उमर यांनी धावून त्यांना बाहेर काढला. जर ते तिथे उपस्थित नव्हते तर खूप मोठी घटना झाली असती. सौरभ.
नक्कीच नक्कीच धन्यवाद सलीम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.